तो आग लागलेला ट्रक घेऊन घुसला अग्निशमन कार्यालयात. कुठेही आग लागली तर तेथून अग्निशमन दलाला याची सूचना दिली जाते आणि मग अग्निशमन दल दिलेल्या पत्त्यावर पोहोचून आग विझविण्याच्या कामाला सुरुवात करतो. पण सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एक व्हिडिओची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. त्यामागे कारण देखील तसेच आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की आग लागलेला एक ट्रक रस्त्यावरून सुसाट धावत आहे. रस्त्यावरील लोक आग लागलेल्या त्या ट्रककडे आश्चर्याने पाहत आहेत. काही त्याला आग लागल्याची सूचना देण्याचे प्रयत्न करीत आहे, पण चालक त्या स्थितीत सुसाट निघाला आहे. कुठेही न थांबता या ट्रक चालकाने थेट अग्निशमन कार्यालयात एंट्री घेतली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा परदेशातील असल्याचे लक्षात येते. ट्रक चालक ट्रक घेऊन थेट फायर स्टेशन डिपार्टमेंटमध्ये जातो, जिथे पोहोचल्यावर अग्निशमन कर्मचारी देखील हैराण होतात. पण सर्व कर्मचारी आग विझविण्यासाठी पाण्याचा पाईप घेऊन येतात आणि तातडीने आगीवर ताबा मिळवतात. तोपर्यंत ट्रक चालक कार्यालयाच्या बाहेर ट्रक थांबवून खाली उतरतो. काही वेळातच अग्निशमन कर्मचारी आग विझवितात. सध्या या व्हिडिओमुळे ट्रक चालकाचे कौतुक केले जात आहे. ट्रक चालकाच्या सावधगिरीचे आणि हुशारीचे लोकांनी कौतुक केले आहे. सध्या हा व्हिडिओ पाहून अनेक जण हैराण झाले आहेत. अनेकांनी ट्रकला आग कशी लागली असा प्रश्न केला आहे. लोकांनी ट्रक चालकाच्या सावधगिरीचे आणि हुशारीचे कौतुक केले आहे. एका नेटकऱ्याने म्हटले आहे, सगळ्यात योग्य उपाय आहे हा, असे म्हटले आहे. तर दुसऱ्या एकाने भाऊने भारी डोकं लावलं असे म्हटले आहे. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांनी दिल्या आहेत.